कोरेगाव तालुक्यातील नागझरी येथे विनापरवाना गाय वाहतूक करणारा टेम्पो रहिमतपूर पोलिसांनी पकडला आहे. वाहनचालक समाधान शामराव खवळे, राहणार रहिमतपूर, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गाय वाहतुकीसाठी वापरलेला टेम्पो पोलिसांनी जप्त केला आहे. या प्रकरणी गोरक्षक ओमकार राजेंद्र माने, राहणार रहिमतपूर, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा यांनी फिर्याद दिली होती. अधिक तपास पोलीस हवालदार बर्गे करत आहेत.
नमस्कार, मी ओमकार राजेंद्र माने, राहणार रहिमतपूर, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. मी गेल्या सात वर्षापासून अखिल भारतीय कृषी सेवा या संघाचं मी काम करतो. मिलिंद एकबोटे साहेबांच्या हाताखाली मी काम करतो. मला एकोणीस तारखेला संध्याकाळी नऊ वाजता मला अशी माहिती मिळाली, अभिषेक मुळे यांच्याकडून माहिती मिळाली की रेहमतपुरातली गाडी नागझरी येथे ठीक साडेबारा वाजता आपल्या बारा ते दोनच्या दरम्यान तीन गाईसह भरून कत्तलीखानी कत्तलीखानीसाठी नेणार आहे. तर त्यासाठी आम्ही इथून अकरा वाजता नागझरी गावामध्ये गेलो. तिथून आमचा सहकारी मित्र, त्याला आम्ही मकरंद भोसले, त्यांना आम्ही हाताशी घेऊन आम्ही तिथे गेलो. तर तिथे नेत असताना जयपूरमधून एक गाय भरलेली भरण्यात आलेली आधी, आणि तिथे गेलो तर त्या गोट्यावरच्या दोन गायी ह्या गाडीत अशोक लेलँडमध्ये भरण्याचा प्रयत्न चालू होता. आम्ही तिथे गेलो, त्यांना आम्ही विचारलं ड्रायव्हरला की तुमच्याकडे परवाना आहे का? तर त्यांनी सांगितलं की आमच्याकडे कसलाही परवाना परवाना नाही. आणि नाईटला दहानंतर ते सकाळी सहा वाजेपर्यंत मुक्या प्राण्यांना वाहतूक करण्यास बंदी आहे, सक्त मनाई आहे, सर हे राज्य सरकारने आदेश दिलेले आहेत. त्यामुळे त्यांना आम्ही सांगितलं तर ते म्हणले की आम्ही आमच्याकडे कोणताही परवाना नाही, आमच्याकडे कोणतेही काहीच नाही, लायसन वगैरे पण गाडीचं नाही आहेत, काहीच नाही आहेत. मग आम्ही समस्त रहिमतपूर पोलीस स्टेशनला कळवण्यात कळवले कळवले आणि त्यानंतर रहिमतपूर पोलीस स्टेशन तिथं पोचले आणि त्यानंतर आम्ही ते गाय आणि गाडी घेऊन आम्ही रहिमतपूर पोलीस स्टेशनला पोचलो आणि गुन्हा दाखल केला. धन्यवाद.